आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शरद मोहोळ खूनाचा बदला घेण्यासाठी तयारीत असलेल्या गुन्हेगारांकडून दोन पिस्टल व सात काडतुसासह अटक करून गुन्हे शाखा युनिट दोन ने बदल्याचा कट उधळून लावला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक वर्षापूर्वी कोथरूड सुतारदरा येथील गुन्हेगार शरद मोहोळ याचा खून झाला होता. सदर झालेल्या खुनास एक वर्ष पूर्ण होत असल्याने त्यास प्रत्युत्तर व खुनाचा बदला घेण्यासाठी गुन्हेगार इसम नामे संदेश लहू कडू वय चोवीस वर्षे राहणार काळूबाई कॉलनी अथर्व विद्यालया शेजारी कोथरूड पुणे व शरद शिवाजी मालपोटे वय एकोणतीस वर्षे राहणार सुतारदरा पांडुरंग कॉलनी कोथरूड पुणे यांनी पिस्टल आणल्याबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या अनुषंगाने वरील इसमांना खराडी पुणे येथून दोन पिस्टल सात जिवंत काडतुसे व मोबाईल फोन असा एकूण एक लाख बारा हजार रुपये किंमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत खराडी पोलीस स्टेशन येथे तीन दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केला असून त्यांना गुन्ह्यात अटक करून पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. त्यानंतर तपासामध्ये सदर गुन्हेगार यांनी गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने सदर पिस्टल आणल्याचे निष्पन्न होत असल्याने सदर गुन्ह्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे अकरा एकसष्ट ब अन्वये कलमवाढ करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून त्यामध्ये आणखी इतर आरोपींचीही नावे समोर येत असून सदर कटाचे सर्व धागेदोरे शोधून काढण्याकामी वरिष्ठ पोलीस अधिकारी सूक्ष्म परीक्षण करून आहेत व इतर आरोपींना शोध व ताब्यात घेण्याकरिता गुन्हे शाखेची पथके रवाना करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, पोलीस उपनिरीक्षक नितीन कांबळे, पोलीस अंमलदार अमोल सरडे, ओमकार कुंभार, उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, विजय पवार, संजय आबनावे, पुष्पेंद्र चव्हाण, नागनाथ राख, साधना ताम्हाणे, शंकर नेवसे, संजय जाधव, गणेश थोरात, निखिल जाधव, विनोद चव्हाण, राहुल शिंदे, हनुमंत कांबळे यांनी केली आहे.